नमस्कार. ladki bahin योजनेचे 2100 रुपये कधी मिळणार? परत एक नवीन तारीख. आता जानेवारी महिन्याचे 15 दिवस उलटले तरी या महिन्याच्या हप्त्याबद्दल कोणतीही माहिती समोर आलेली नाही. हे पैसे कधी मिळणार याची कोणतीही माहिती समोर आलेली नाही. त्यामुळे जानेवारीचा हप्ता कधी मिळणार असा सवाल अनेक महिलांना पडला आहे. महाराष्ट्राच्या विधानसभा निवडणुकीत ladki bahin योजना ही गेम चेंजर ठरली. यंदाच्या निवडणुकीत महायुती सरकारला ladki bahin योजनेमुळे मोठे यश मिळाले. विधानसभा निवडणुकीचा निकाल लागल्यानंतर काही दिवसांपूर्वी ladki bahin योजनेचे उर्वरित पैसे देण्यात आले. विधानसभा निवडणुकीनंतर पुन्हा सत्ता मिळाली तर ladki bahin योजनेचे पैसे वाढवून 2100 रुपये करू असे आश्वासन महायुतीच्या नेत्यांनी दिले. मात्र अद्याप लाडक्या बहिणींना 2100 रुपयाचा वाढीव हप्ता मिळाला नाही. आता या लाडक्या बहीण योजनेचा पुढील हप्ता कधी मिळणार याबद्दल माहिती समोर आली आहे. लाडक्या बहिणींना जानेवारी महिन्याच्या हप्त्याची वाट बघावी लागणार आहे. ladki bahin योजनेचा पुढील हप्ता मकर संक्रांतीला येण्याची शक्यता वर्तवण्यात येत होती. मात्र जानेवारीच्या महिन्यात हप्ता देण्याचा कुठलाच निर्णय घेण्यात आलेला नाही. त्यामुळे आता ladki bahin योजनेचा पुढील हप्त्यासाठी महिलांना वाट पाहावी लागणार आहे. राज्य मंत्रिमंडळाच्या बैठकीत ladki bahin योजनेचा हप्ता देण्याचा निर्णय झालेला नाही. त्यामुळे लाडक्या बहिणींना पुढील हप्त्यासाठी वाट पाहावी लागणार आहे. लाडक्या बहिणीचा रकमेचा निर्णय कधी होणार याकडे सगळ्यांचे लक्ष लागले आहे.